पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री गुरु मोतीराम महाराज की जय. गुरुवर्य माऊली मारुती महाराज की जय.
हरी श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री रामचंद्राय नमः. श्रीरामाचे गुण कपिश नाटवे कपिपण, हनुमान झाला मूर्छापन, देहाचे भान विसरला.
विसरला. लोकाभिराम मृदंगधीरम राजीव नेत्रम रघुवंशनाथम कारुण्यरूपम करुणाकरतम श्रीरामचंद्रम शरणम प्रपद्ये. गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र प्रभू रामचंद्राला, अंजनी पुत्र हनुमंतरायाला सुरते मंडळीच्या चरणी नतमस्तक होऊन गावबऱ्या वर्णन करू लागले. दोन्ही एकरूप झाले. कोण? भरत आणि हनुमंत. मायबाप असणाऱ्या त्या ठिकाणी बोलायचं सुद्धा कळलं कसं झालं. कंठी प्रेम दाटे नैनी नीर लोटे हृदयी प्रगटे राम रूप काय वर झालं.
देखुनी कपीची अवस्था भरत वसंला चित्ता, श्रीराम गुणकृती ऐकता इस्मित चित्ता होनी.
हो हो दिया. गावबऱ्यानं सुंदर वर्णन केलं. मायबाप असताना मारुतरायानं असं रामचरित्र सांगितलं की भरत भरतपणाला विसरला, मी माझी आठवण विसरले जयाचे अंतकरण. मायबाप सुंदर वर्णन केलं. कसं केलं?
मन बुद्धी चित्तवृत्ती अहंकाराची अंकवृत्ती, राम मिळी स्थिती बाई श्रुती विसरला.
हो वा वा हो विसरला. बाहेर स्फूर्ती म्हणजे सगळ्या गोष्टीला विसर पडला की मायबाप देव झाले अवघे जन. मग सगळ्या विसर पडल्यावर काय झालं?
अंग झाले रोमांचित, वाचा झाली प्रेम सद्गदित, नेत्रानंद अश्रू स्तवत, भरत मूर्छित पडियला.
हो वा पडियला. मायबाप असताना एवढं प्रेम अंग असणार हे झालं, सगळ्या गोष्टीचा विसर पडला. भरताला मूर्छना आली. मग काय झालं?
प्रवरी ऐकता श्रीरामचंद्रा भरता लागली योग मुद्रा, विसरला तो निद्रा तंद्रा, कृपा रघुवीराची ऐशी.
हो देवाची कृपा झाल्या मायबाप सगळ्या गोष्टीचा निद्रा म्हणजे झोपेला विसरला, जेवण्याला विसरला. का तर हे विठवा जयावरी झळके पद्म करू माथा पारुखे. या युक्तीवर देवाची नजर पडली. महाराज म्हणले त्याची सरली वेर धार. कशा पद्धतीने वर्णन केलं?
नाटवे गेले बाण रामरूपी दडला पूर्ण, खुंटले बोल तुटले मौन, भरत पण विसरला.
हो वा विसरला. बोलायचं संपलं, सगळ्या गोष्टीचं संपलं. मायबाप शिल्लक एकच राहिलं. काय राहिलं?
भरत विसरला भरतपण, हनुमान विसरला हनुमंतपण, दोघांना आठवे दोन्ही पण, तटस्थ पूर्ण श्रीरामे.
हो वा श्रीरामे का तर भरता भरतपणाला विसरला, हनुमंतराय आम्ही कशाला आलो यालाही विसरले. मग हे देवाला साकडं पडलं. काय झालं?
दोघे विसरले दोन्ही पण, कार्य आठव करी कोण, पाप कृपाळू रघुनंदन चैतन्य पूर्ण चेतविले.
हो देवाला मायबाप कळालं न सांगता तुम्हा कळो येते. अंतर चेतना दोघांची जागी झाली. काय झालं?
जीवन कळा सावध केली, प्राणशक्ती परिचारिली, इंद्रिया पाठवता झाली, झापडी उघडली नेत्राची.
हो दोघही एकूण एकाकडे बघू लागले. बघू लागल्यावर काय झालं?
चित्त चेतन ते धरित मान मोह पूर्व संकल्प आठवित, बुद्धीनिची ते अंगीकारित, राम कार्यात साधावया.
हो साधा वया दोघही मायबाप असणारे सावध झाले. सावध झाल्यावर विचार करू लागले, आम्ही या ठिकाणी कशाला आलो?
अकस्मात सावध होये मने मज झाले काय, उघाची येते तटस्थ आहे, आठवणो हे स्वामी काजा.
वा स्वामी कार्याची. आता दोघही असणारे सावध झाले, म्हणू लागले आपण कशाला आलो? ममदापूरकर मामा म्हणतात तसं आम्ही झोपायला जालो असं समजावं लागेल. काय करावं, कालची रात्र जागून गेली, उद्या पुन्हा लग्न आहे, थोडा तरी आराम करावाच लागणार नाही. मग मायबाप असणाऱ्या त्या ठिकाणी दोघंही म्हणू लागले कशाला आलो? मग त्या ठिकाणी काय घडलं?
करू पाहे उधान,
हो वा
भरते घातले लोटांगण, मद सनातन करिता पूर्ण, केवी प्रयाण करू पाशी.
हनुमंतराने ठरवलं जिथं आपला मालक वाट बघतो ना राम, एका क्षणात जायचं. तर भरतजीनं सांगितलं, हनुमंता असं करू नको, मला समाधान दिल्याशिवाय जागा सोडू नको.
भोजन करावे वेठे तीर्थ प्रसाद द्यावा माते, उपेक्षू नये आता ते तुम्ही निश्चित चित्ते कृपाळू.
वा वा का तर तुम्ही हुशार आहेत, तुम्ही लवकरात लवकर मला समाधान द्या. का तर या ठिकाणी तिकडे आपण म्हणतो ना लई अर्जंट असल्यावर तिकडे जेवत आहे तर इकडे हात धुवायला या. आणि काय बोलले?
घरा श्रीराम भक्त पूजा न करिता जाऊ देत, त्याच्या सकळ कर्माचा घात अधपात तो भोगी.
हो वा तो भोगी. का तर मायबाप असताना गृहस्थी आश्रमात एक आहे कार्य, कोणतं साधू संत येती घरातोची दिवाळी. दसरा महाराज म्हणले घाली संताशी आसन पूजा करी काया वाचा म्हणे. सुंदर वर्णन केलं बघ.
आयशी निज धर्म वंचना
हो
तू जाण तोशी कपिनंदना, सर्वता उदास न करी मना
वा वा गोड
म्हणून चरणा लागलो.
लागलो. भरतजीनं सांगितलं, हनुमंतराया तुम्ही कोणता आहेत, बुद्धिवंत आहेत, माझ्या मौरी तुम्ही एक शब्द सुद्धा जाऊ नका, माझं मनोगत काय आहे.
हे रे वाला तवरिता जैसा राम तैसा भरत, येळो येळा पाया लागत हे अनुचित सर्वता.
हो हनुमंतरायाने एक ठरवलं, जसा राम तसा भरत, मला दोन्ही सारखे. मग काय केलं?
आय कुणी कपीचे वचन भरत झाला वदन, तुझ सकळ धर्माचे निजज्ञान मज चाळवण का करीशी.
हो वा हो एवढं भरतजीचं ऐकलं, हनुमंतराय थोडा हसरा चेहरा केला आणि सांगितलं, भरतजी तुम्हाला सगळ्या गोष्टीचं ज्ञान आहे, असं का करता?
सर्वाशी आग्रा जन्मा ब्राह्मणा कुळशील गुण, वेदशास्त्र संपन्न आले आपण पूजावा.
हो. का तर असणारे वेद शास्त्र सगळ्यांचं मनोगत आहे. जर संत घरी आल्यानंतर पूजा केल्याशिवाय जाऊ देत नाही, हे त्यांचं कार्य.
भरत तैसा हो का भक्त श्रीराम भजनी रत, भगवत बुद्धीने पूजा करीत तोची संत सर्वज्ञ.
हो का तर मायबाप असणारे साधू संत घरी जर आले तर शास्त्रानं सांगितलं, जर असणार देव समजून त्यांची सेवा केली की सगळ्या गोष्टीचं मायबाप असणार फळ प्राप्त.
ज्ञानी आत्मा ईश्वराचा भगवंतीची सवेसाच्या, त्याची पूजितो दैवाचा परमार्थाचा असेल भागी.
हो असेल भागी. का तर परमार्थ त्यातच सांगितला गावबरायनं, जर आपल्या घरी साधू आल्यानंतर देव समजून त्याची पूजा करायची, मग काही करायचं काम नाही.
त्याचे करी उपेक्षणा तो मा दुःखे दारुण, भोगी कल्पात पूर्ण
हो वा हो
उध्वर गमन असेना.
असे ना बाबा पसर त्याला काही करायची गरज नाही. एकदा जर देव समजून पूजा केली की मायबाप असणार गोडिया गोड जीव. आणि काय बोलले?
तू तव भजन भक्तीचे केवळ हृदय श्रीरामाचे, सभयाभ्यंतर साचे निरक्ताचे राम भजना.
हो वा का तर असणार तुम्ही असणार रात्रंदिवस देवाचं भजन करता. भजन कोण करते मायबाप? ज्याला जीवापेक्षा जास्त देव आवडतो ना. महाराज म्हणले ज्यांचा आवडता देव, ज्याला देव आवडतोय ना त्याला जगातलं काही आवडत नाही. काय सांगितलं?
ज्ञान तरी अत्याद्भुत जग ब्रह्मरूप देखत, ब्रह्मांडे सदा डुलत ब्रह्मभूत कपिनाथ.
हो, का तर मायबाप ज्याला भरपूर ज्ञान आहे ना, तर मायबाप त्या व्यक्तीला सगळ्या जगामध्ये देव ज्ञानोबा म्हणले जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत. सर्व ठिकाणी देव जर दिसला तर महाराज म्हणले त्या व्यक्तीला काही करायचं नाही. हरीच्या दासा हरी दाही दिशा. आणि काय बोलले?
आयशाशी देखुना जो न करी पूजन नमन, तो महापापी पूर्ण रामदर्शन त्यास कैसे.
हो, महाराजीनं सांगितलं अशा भक्ताची जर नाही जर पूजा घडली तर रामाचं दर्शन घडू शकत नाही. महाराजांनी सांगितलं हरी प्राप्तीशी उपाय धरावे संताचे ते पाय. देव पाहिजे ना, मग अगोदर संताची पूजा. मग
राम साधूचे दृष्टी, राम साधूचे गाठी, राम साधूचे पोटी, सजन भेटी राम भेटे.
हो, का तर देव आणि संत महाराज म्हणले ना हरी ते ते संत, संत ते ते हरी. ऐसे चारी वेद बोलताती मायबाप असणार देव आणि संत एकच. जसं पाणी आणि पाण्याच्या लाटा, गुळ आणि गुळाची गोडी, सूर्य आणि सूर्याचे किरण, तसं देव देव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय,
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
महाराज की जय, राम महाराज की.
श्री संत मोतीराम महाराज की जय.